सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे soyabean पिकाचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. परिणामी मार्केटमध्ये soyabean पिकाची आवक घटलेली आहे आणि मागणी वाढलेली आहे. त्यामुळे soyabean चे बाजारभाव वाढायला सुरुवात झालेली आहे. एवढेच नव्हे तर येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे औसा. आवक नऊशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीन रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सोळा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे दहा रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे भोकरदन. आवक एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक पाचशे चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक तीनशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नांदेड. आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पा पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात ऑफर प्राईजमध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.